नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अर्ली गोडीबार छाटणीनंतर आपल्याला पहिल्या 20 ते 22 दिवसामध्ये डावणी मिल्डू असेल, घड जीर्ण असेल, त्या संदर्भामध्ये आपण सुरुवातीपासून 20 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत या ठिकाणी गेल्या 2 दिवसापूर्वी छाटणी केलेली आहे, परंतु छाटणी केल्यानंतर गोडीबारची छाटणी केल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात, छाटणीच्या अगोदर इथरेल असेल, इथकोनचा वापर असेल, बेसल डोस असेल, परंतु छाटणी केल्यानंतर जो काही हायड्रोजन सायनामाइडचा वापर आपण त्या ठिकाणी करतो आणि तो वापर केल्यानंतर जेव्हा पावसाळी हंगामामध्ये किंवा अर्ली छाटणीमध्ये पाऊस येतो आणि मग शेतकरी रिपीट त्या ठिकाणी पेस्टचं प्रमाण वापरतात किंवा हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतात, रिपीट पेस्ट करतात. तो जो चुकीचा समज आहे त्या ठिकाणी जर शेवटची तुमचे काही शेवटच्या क्षणामध्ये तुम्ही हायड्रोजन सायनामाइडचे पेस्ट करताय, शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये पुढच्या 10 मिनिटात पाऊस आला तर पूर्ण बागेला रिपीट पेस्ट करू नका, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होईल. हा एकमेव महत्त्वाचा सल्ला आजच्या व्हिडिओमधून आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, गेल्या 2 दिवसापूर्वी छाटणी केलेली आहे. आज दिनांक 29 ऑगस्ट 2024ला आपण हा व्हिडिओ घेतोय आणि साधारणतः 27 ऑगस्टला छाटणी केली, 28 ऑगस्टला पेस्ट केली, परंतु पेस्ट केल्यानंतर पाऊस आला तरी देखील मी त्यांना सांगितलं की रिपीट पेस्ट करायची गरज नाही. त्याच्यासाठी आपण कुठली फवारणी योग्य केली पाहिजे आणि यावर्षी डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव सगळ्या शेतकऱ्यांना खूप त्रास देणार आहे. मग त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये छाटणीच्या अगोदर आणि छाटणीनंतर काय केलं पाहिजे ते संक्षिप्त स्वरूपात मी सांगणारच आहे. तत्पूर्वी शेतकऱ्याकडे जातो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
शिवाजी वाळुका आंडळ, राहणार डोंगरगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
9657509302.
तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
2 वर्षापासून ओळखतोय मी.
मग आता परत रिपीट तुम्ही प्लॉट रजिस्टर करण्यापाठीमागचं कारण सांगू शकाल?
हो, पाठीमागं कारण असं आहे की मला इथून मागं जे उत्पन्न घडत होतं ते व्यवस्थित मिळत नव्हतं.
काय कारण?
आता डॉक्टर किसानच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या टीममुळे जे मला योग्य सल्ला मिळतोय, वेळोवेळी औषधाचे योग्य फवारणी आहे, त्यामुळं माझ्या बागेचं उत्पन्न हे व्यवस्थितरित्या चालू आहे चांगलं.
वाढलं का उत्पादन?
हो, उत्पादन वाढले, शिवाय माल एक्सपोर्ट होतोय सर्वच.
वाढलं का उत्पादन? बरं, आता आर्लीमध्ये आपण छाटणी घेतली, सगळ्याच विभागांमध्ये यावर्षी पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि यावर्षी डावणी मिल्डूचा खूप प्रादुर्भाव सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या ज्या छाटण्या ऑगस्ट एंडिंगला केलेल्या आहेत त्या सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस पोंगा स्टेजच्या पुढे तुम्ही जाणार आहे, कळी डिपिंगच्या आसपास जाणार आहे, त्यावेळेस डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव वाढेल. त्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला काय करता आलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस पाऊस सुरू असतो त्याच वेळेस जेव्हा 11, 12, 12, 13 दिवसाला घड पोंग्यातून बाहेर येतो, मग अशा वेळेस आपल्याला घड जिरू नये म्हणून आणि त्याच वेळेस आपल्याला डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण कसं कामकाज केलं पाहिजे. साधारणतः तुम्ही ज्या वेळेस तुम्ही छाटणी करता पेस्ट कशी केली पाहिजे ते सगळं मी सांगितलंय, परंतु पाऊस येतोय, शेवटच्या 2 गल्ल्या तुम्ही पेस्ट करताय आणि पाऊस येतोय तर रिपीट पेस्ट करू नका. त्यानंतर 3 दिवस जाऊ द्या, पाऊस किती होऊ द्या, ड्रिपच्या माध्यमातून 2 ते 2.5 तास पाणी तिसऱ्या चौथ्या दिवशी द्या आणि त्या पाण्यासोबत तुम्ही एकरी 5 लिटर फोरस्ट्रोक 4 किलो कम्फर्ट सोल्युशन द्या. 5व्या 6व्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी बोर्डोची फवारणी 1% म्हणजे साधारणतः चुना इन्स्टंट 500 ग्रॅम, मोरचूद 1 किलो आणि सल्फर 200 ग्रॅम अशी फवारणी केल्यानंतर 7व्या 8व्या दिवशी मिलीबगचा प्रादुर्भाव होऊ नये, त्याचप्रमाणे उडद्याचा प्रादुर्भाव होण्या अगोदरच आपण किती फवारण्या जास्त न करता खोड वलांडे धुत असताना त्या ठिकाणी 200 लिटरला फिनिसायटिकचं मेटाबिट 500 मिली, नुवान 150 ते 200 मिली असं पूर्ण खोड, हे खोड काड्या वलांडे तुम्ही ज्या वेळेस कापूस अवस्था यायच्या अगोदर ते खोड वलांडे धुवून घेतले पाहिजे. त्यानंतर 8व्या 9व्या दिवशी, 6व्या 7व्या दिवशी खोड वलांडे धुवून घेतायत, 8व्या 9व्या दिवशी कापूस अवस्था येते आणि त्याच वेळेस डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव तुमच्या बागेमध्ये शिरकाव करतो. ज्यावेळेस हवेतील आर्द्रता जास्त असते, पाऊस सातत्याने असतो, सकाळी दव बादड पडतं आणि मग पुढं जाऊन आपल्याला जो त्रास होणार आहे तो त्रास आणि जास्त फवारण्या न करता आपण 8व्या 9व्या दिवशी कापूस अवस्था ज्यावेळेस खोड वलांडे धुवून घेतो त्यावेळेस कापूस अवस्थेमध्ये काय फवारणी केली पाहिजे नीट ऐकून घ्या. सांगली विभाग असेल, सोलापूर विभाग असेल, सोलापूरच्या काही भागामध्ये पाऊस अजूनही खूप कमी आहे, परंतु सांगलीमध्ये जालना विभाग असेल, आपला नाशिकचा जो काही सिन्नर, येवला, चांदवड या भागामध्ये अर्ली छाटण्या होतात. नानासाहेब पर्पल असेल, थॉम्सन असेल, वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये अर्ली छाटण्या होतात. त्या शेतकऱ्यांसाठी खूप मोलाचा सल्ला आहे, ज्यावेळेस कापूस अवस्था येईल त्यावेळेस एकरी तुमचं 400 लिटर पाणी हे गेलंच पाहिजे. बरेचसे शेतकरी अजून बाग फुटली नाही, 12व्या दिवशी बाग फुटते, आम्ही दरवर्षी 20-22 दिवसाला 300 लिटर पाणी वापरतो. ज्या वेळेस कापूस अवस्था येईल त्यावेळेस एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे आणि त्या पाण्यासोबत 200 लिटर पाण्याला टच ऑफ 500 ग्रॅम, मेलिड्यू 400 ग्रॅम आणि त्याच्यासोबत एक्सपोर्टचं काम असू द्या, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असू द्या, डोमेस्टिक मार्केटचं काम असू द्या, तिथं तुम्हाला प्रोक्लेम इमामेक्टिन हे 100 ग्रॅम घेऊन ती फवारणी करायची. 10-11 दिवसाला ज्या वेळेस पोंगा उमलायला सुरुवात होते, शेंगदाणा स्टेज असते, त्यावेळेस CPPUचा वापर कसा करायचा आणि CPPU सोबत कुठलं बुरशीनाशक घ्यायचं तो व्हिडिओ मी पुढच्या 4-5 दिवसामध्ये लाईव्ह शेंगदाणा स्टेज असेल ती दाखवून तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न 100% करेल. आजचा हा व्हिडिओ बघत असताना शिवाजी कांडळ यांच्या गेल्या 2 दिवसापूर्वी छाटलेल्या प्लॉटमधून तुम्ही हा व्हिडिओ बघताय, परंतु पुढे जाऊन आपल्याला डावणी मिल्डू नीट लक्षात घ्या, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे घड जिरणं, घड बाळीवर जाणं, या सगळ्या समस्या या वर्षी दर वर्षापेक्षा 200% जास्त असणार आहे. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन असेल, त्याचप्रमाणे बेसल डोस असेल, या गोष्टींची काळजी तुम्ही जर घेतली, गेल्या वर्षापेक्षा द्राक्ष इंडस्ट्री असेल किंवा ग्रेप्स इंडस्ट्री ज्याला आपण म्हणतो, द्राक्ष बागेमध्ये काम करत असताना गेल्या वर्षी गेल्या 3 वर्षापासून जे मार्केट अपडाऊन होतं, गेल्या वर्षी बऱ्यापैकी सुधारलं, या वर्षी त्याच्यापेक्षाही 20% मार्केट चांगलं राहील. परंतु त्यासाठी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल, चांगल्या दर्जाचा माल बनवत असताना डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू या सगळ्या समस्यांपासून आणि सुरुवातीच्या अँथ्रॅक्स असेल, झांथोमोनस असेल, या सगळ्या गोष्टीपासून आणि आपल्याला कसं परावृत्त राहता येईल आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना उत्पादन खर्च आपला कसा कमी ठेवता येईल, त्यासाठी होणारा अवकाळी पाऊस, सातत्याने राहणारा पाऊस, बादड असेल, दव बादड ज्याला आपण म्हणतो, दव धुकं, यापासून संरक्षण मिळवताना वेळोवेळी आपण कसं कामकाज केलं पाहिजे, कशा पद्धतीने सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा वापर केला पाहिजे, इन्सेक्टिसाईडचा वापर असेल, त्याचप्रमाणे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण कसं ठेवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी सातत्याने पुढच्या 20-25 दिवसामध्ये दर 2-3 दिवसाला डॉक्टर किसानच्या यूट्यूबला तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह बघायला भेटतील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. नमस्कार.